नमस्कार मित्रांनो, या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. पाहू शकता मित्रांनो, आपली बकरं याशी गावामध्ये मस्त बकरं नादावली आहेत. मित्रांनो, ही बकरं तुम्हाला वाटत असेल काय खात्यात, पण मित्रांनो हे पाहू शकता एक अर्धी ओंबी पडली असती का मित्रांनो, ती बकरू बरोबर खात असते. पाहू शकता मित्रांनो तुम्ही, तुम्हाला मी ओंबी खाताना बकरू दाखवतो. पाहिलं का मित्रांनो कशी मेंढी ओंब्या खाते मस्तपैकी. मित्रांनो आपली बकरं ओंब्या खात आहेत. पाहू शकता मित्रांनो किती बकरं लांब लांब खरं तर पाताळ एकदम मस्त थांबले आहेत. तिकडं गाय पण आहे आपली. अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करीन मित्रांनो. पण आपल्या या गरीब मेंढपाळाला नक्की आपण सबस्क्राईब करावा.